तुम्हाला माहिती आहे का, आजपर्यंतच्या भारतीय सिनेमाच्या इतिहासात अशी एक फिल्म आहे जिचा रेकॉर्ड 9 दशकांनंतरही कोणीच तोडू शकलेलं नाही. फिल्मचं नाव आहे इंदर सभा आणि या रेकॉर्डची भन्नाट गोष्ट काय, तर ही फिल्म होती 3 तास 51 मिनिटांची आणि त्यात होती तब्बल 72 गाणी. हो, चुकीचं ऐकलं नाही तर 72 गाणी. आज एखाद्या फिल्ममध्ये 6-7 गाणी आली तरी लोक म्हणतील की जरा जास्तच झाली, पण 1932मधली इंदर सभा ही पूर्ण फिल्मच गाण्यांनी भरलेली होती. या अनोख्या फिल्मची कथा होती एका नेक न्यायप्रिय राजाची. देवांच्या परीक्षेत त्याला एक परी एका गरीब स्त्रीच्या रूपात भेटते आणि राजा तिच्यावर प्रेम करायला लागतो. ही गोष्ट होती उर्दू नाटककार सय्यद आगा हसन अमानत यांच्या नाटकाचं अडप्टेशन. त्यात गाण्यांची रेंज तर अजूनच भन्नाट. 9 ठुमऱ्या, 4 होळी गीतं, 15 सामान्य गाणी, 31 गझल, 2 चौबोला, 5 छंद आणि 5-6 इतर गाणी. काही ठिकाणी 69 गाणी असल्याचंही म्हटलं जातं. पण सगळ्यांचं एकच मत आहे की इंदर सभा आजही सगळ्यात जास्त गाण्यांची फिल्म आहे आणि 90 वर्षांनंतरही हा रेकॉर्ड आजवर कोणीही मोडू शकलेलं नाही आहे. आता इतकी जुनी फिल्म म्हटल्यानंतर त्याचे कलाकार आपल्याला माहीत असणं शक्य नाहीच म्हणा, पण तरीही सांगते. यात मुख्य भूमिकेत होते निसार, जहानारा कज्जन, अब्दुल रहमान काबुली आणि मुख्तार बेगम. फिल्मचं दिग्दर्शन केलं होतं जे जे मदन यांनी. तुम्ही जास्तीत जास्त किती गाणी असलेली फिल्म बघू शकाल ते यानंतर कमेंट करून नक्की सांगा आणि LagavBattiला फॉलो करा.